कोंबडा आला माझ्या दारी, घाली नग चारा, पाजी नग पाणी, तारा खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग, साध घाली तो धोक्याची बाई धोक्याची ग. पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
अंगा झाली आमच्या.
अधिष्ठान जाईल म्हणजे सगळं बरोबर निघाल पाहिजे.
नमस्कार मंडळी, तर आज आहेत एकोणीस तारीख आज. तर आज गणपती बाप्पा येणार आहेत आमच्या घरी. तर मी त्यांना कालच आणलेलं आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ टाकतो ती कालची. तर आता मला जायचं आहे थोडा वाजवायला, घरचेच गणपती आहेत. तर जाऊया आता, पाहूया पुढे. जेवणाची तयारी चालू आहे. बिड्डा आहे स्पेशल, योगा आहे, बिट बिड्डीची ग्रेव्ही आहे.
ग्रे बिट्याची ग्रेव्ही.
चला आता बघूया आता पुढं झाल्यावर.
इकडं खीर झाली.
तर खीर बनवलेली आहे आणि संध्याकाळी शोले
छोले नाही छोले.
पण रेडी झालेलं आहेत आमचं. हे बघा अजून बनवतात. हे बघा, हे पहिले झालेलं होता. सगळे आल्या, आता थोड्या वेळात वाजवायची सुरुवात करू आम्ही. आता तयारी झालेली आहे. अकरा वाजला ना आता, तर पूजन चालू आहे. दाखवतो थांबा आता तुम्हाला.
पैसे मागायचे कोमट पाणी कुठे गेलं? दे दोन दुर्वा. ही टाक दुर्वा. समर्पयामि. झाला बरोबर. परत अक्षता टाकतो. श्री महागणपती नमः. सर्वोपचार अक्षतम समर्पयामि.
मुठी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. पार्वती ओवाळू पार्वती ओवाळू तुझ पूर्णा जय देव जय कर्पूर बघा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा उभी देऊ नीलकंठ निळा ऐसा शंकर शोभे.
आमची आरती झालेली आहे. थोड्या वेळात आता आमचा नैवेद्य दाखवलाय. जेवण चालू आहे आता थोड्या वेळात. चला आता भेटूया नंतर.
आमचे पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. नुकू नुकू बघ.
मस्तपैकी बसल्यान बघा जेवायला. हे बघा बाप्पा इथं आमचा. परी बघा कशी तोंड लपवतोय. राणी दिदी आहे आमची, ती बहिणीच तिथं हार घेतला आम्ही तिथं जायसाठी. चला तर जाऊया आता. हे बघा सर्वेश दादा, आम्ही चाललो घरी. राणी ताईचे आमचे. हे बघा कोण नाही नाचायला. हे बघा तीन ते चारच जणी आहेत आता. संध्याकाळी सगळे असतील. भावी काटाला सकाळची तयारी चालू आहे. भाजी कापायला घेतले, फ्राईड राईस बनवायचा आहे. इकडे काय हे पालं चालू आहे. चला आता हे नुसते खोड्या करतात लॉट लॉट. कलाकारी चालू केली आहे बघा इथं. डायरेक्ट झेंडाच बनवून टाकला इथं इंडियाचा. हे बघा जय देव. आता आमचा स्पेशल बघा फ्राईड राईस आहे. बच्चा जेवायला बसले, सगळी मंडळी बसले. बाकी नगेट्स बनवायची तयारी चालू आहे सगळी. हे बघा रात्रीची तयारी. ये बाबा काय पण टाकू नको यो. मस्त पैकी ब्रेड क्रम्स मध्ये बनवलेले आहेत पोटॅटो.
Good morning. तर वाजलेले आहेत आता पावणे बारा. तर आज आमचा विसर्जनाचा दिवस आहे. आमचा गणपती दीडच दिवस असतो दरवर्षी. तर पाहूया पुढे आता. यावर्षी आता डान्स बीन्स रात्री झाला नाही, आता दुपारी आणि संध्याकाळी डान्स होईल आमचा. चला तर बघूया आपण नंतर. चला आज हे बघा.
गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर. चला ग मंगळा गौरी काया करूया जागर, चला ग मंगळा गौरी काया करूया जागर. एक खुर्ची का मिरची खेळायचं बाबा, चला बघू जरा. खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, सासूबाई बोलावतात बर करीत, सासूबाई बोलावतात बर करीत, खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, मामंजी रागावतात बर करीत, मामंजी रागावतात बर करीत, खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, हे बोलावतात बर करीतात, हे बोलावतात बर करीतात. साळुंकी काळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगडा फुबाई पगडा फु. साळुंकी काळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगडा फुबाई पगडा फु. गेले होते राना विसरले काना, पगडा बाई पगडा गेले होते शेता विसरले कोयता, पगडा बाई पगडा गेले होते विहिरी विसरले दोरी, पगडा बाई पगडा पगडा बाई पगडा पगडा. आता लाट्या बाई लाट्या घालूया. सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय? कुंडीवरचा हार माझा नेलास की काय? कुंडीवरचा हार माझा नेलास की काय? आला माझ्या दारी, घाली नग चारा, पाजी नग पाणी, तारा खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग, साध घालितो धोक्याची बाई धोक्याची ग. कशी नाच ग घुमा, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी नाच ग घुमा, नाचू मी कशी नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, काका नाही आला बांगडा नाही मला, नाचू मी कशी नाच ग घुमा, नाचू मी कशी नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, सोना नाही आला पैंजण नाही मला, नाचू मी कशी नाच ग घुमा, नाचू मी कशी नाच ग घुमा. कितीच पाणी बाई की सागर मासा सुसू, आल्या ग बाई गुजरी, कापूस घ्या हो पिंजूनी, कितीच पाणी बाई की सागर मासा. घागर घुमू दे घुमू दे, रामा बाबा वाजू दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा बाबा वाजू दे. मक्याची फोड लागते गोड, आणिक तोड बाई आणिक तोड, किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, माझ्यानं दोडका किसवेना, मामाला बायको करवेना, मामाला बायको केली पुण्याला फिरून आणली. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
अंगा झाली आमच्या.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिम पोरी झिम कपाळाचं भिंग, भिंग गेलं फुटून पोरी आल्या उठून, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या या झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया, या मानाचा या आमच्या वेण्या घालाया, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, शंकर गोविंदा येतो.
आता गणपती बाप्पा निघणार आहेत आमचे. झाली सगळी पूजा वगैरे. चला तर आता भेटू नंतर. चालते माणसं सगळे आल्या, सामान वगैरे आलेलं आहे बरोबर. हे बघा मुंडी आले आमचा. हे बघा तयारी फुल तयारी झालेली आहे. चला भेटूया आता नंतर.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये. सागर सारा उचलून हसतय, रूप तुझ छळतय मनामध्ये.
गणपती विसर्जन झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय एकवीरा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता बोला आणि सबस्क्राईब करा. चला भेटू आता मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही पण बोला.